सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. कारण माणसाच्या मागं खूप दुःख आहे. माणसाला मोठं बनायचं असेल, दुःख, संघर्ष, त्याग आणि खूप अडचणी येतात पावला पावला, क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात बालपणापासून अगदी तारुण्यपण व शेवटच्या श्वासापर्यंत खूप अडचणी, खूप त्रास आला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे लाडके वडील रामजी सुभेदार, खूप त्यांच्या वडिलांचा सपोर्ट बाबासाहेबांना होता शिक्षणाच्या बाबतीत. 14वे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना खूप लाड प्रेम करायचे सुभेदार, रामजी सुभेदार खूप. पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नोकरी बडोदा या ठिकाणी नोकरीसाठी जातात 1913 या दिवशी, परंतु काही जाताच जास्त दिवस झाले नव्हते तरी पण नोकरी लागली आणि चांगलं येताच, कारण सुखाचे दिवस हे त्यांचे वडील रामजी सुभेदार हे पाहण्यासाठी राहिले नाहीत. तर तेव्हा फोन नव्हता, तेव्हा काय नव्हतं, पत्र पाठवावं आणि ते बी 15 महिन्या दिवसानं जावं. बाबासाहेब आंबेडकरांकर पत्र गेलं की आपले वडील खूप आजारी आहेत. बाबासाहेब आंबेडकर त्यांना भेटायला बडोद्याहून सुरत या रेल्वेमध्ये जातात. मुंबई, बडोदा ते मुंबई या रेल्वेमध्ये जातात. सुरतला हा सुरतच्या स्टेशनवर रेल्वे थांबते. तर बघा, आज आपली आवडी निवडी काय, आपल्या वडिलाला काय खावं वाटतं काय नाही माहिती असतं. तर रामजी सुभेदार पिता यांना खूप म्हणजे मिठाई खावं वाटत होती, परंतु बाबासाहेबांना वाटलं की हा मिठाई घ्यावी आणि आपल्या घेऊन जावं, म्हणून रेल्वेतून उतरतात आणि मिठाई घेत असताना रेल्वे निघून गेली. काही लेट म्हणजे 4-5 घंटे तिथं थांबावं लागलं, खूप उशीर झाला. तरी पण रामजी सुभेदारांनी आपला जीव मुठीत धरून बाबासाहेब आंबेडकर आपल्या मुलाचं डोळ्यासमोर चित्र ठेवीत वाट पाहत होते. बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मुंबई या ठिकाणी आले आणि आल्याच्या नंतर येताच रामजी सुभेदार यांनी डोळे भरून पाहिलं आणि माझ्या भिवाला घोटभर पाणी द्या म्हणताच, थकून आला म्हणताच, कारण त्यांनी आपला तिथे प्राण सोडला पाहता पाहता. परंतु ज्या बाबासाहेब आंबेडकरांना उशीर झाला, ज्यांनी ती मिठाई आणली होती ती खाल्ली नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांना सांगायचा तात्पर्य की मुंबई आपलं बडोद्याला जाऊन नोकरीला लागून काहीच दिवस झाले नाही, तर हा पुढे हा दुःख, तर किती अडचणी असतात, किती माणसाला काय काय गोष्टी संघर्ष करावा लागतो. हे बघा, काटे टोचल्याशिवाय गुलाबाचं फूल हाती येत नसतं. किती दुःख, किती संघर्ष, किती त्याग. तर मला हा व्हिडिओच्या माध्यमातून जे आपण आज 2 फेब्रुवारी रामजी सुभेदार यांची पुण्यतिथी व आपण काय करतो, त्यांना आदरांजली घेतो किंवा आपण स्टेटसला ठेवतो. मग त्यांच्याबद्दल मला एक कहाणी मला आठवली, म्हणून हे दोन फक्त गोष्टी माझ्या व्हिडिओतून मी मांडलेल्या आहेत. तर हा कसा काय वाटला व्हिडिओ, तर हा बघत राहा. तर निदान आपला एक जसं आपण जातो एक पाहुणचार करतो, जसं की एक ओळख होते, एक सबस्क्राईब करा, नवीन जर कोणी असाल तर लाईक करा आणि हा कसा काय व्हिडिओ वाटला हा कमेंट करून सांगा. एवढंच मला हा व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा आहे, कारण दुःख हा खूप आहे. वादळाला, त्या दुःखाला, त्या वादळाला, त्या संघर्षाला, त्या त्यागाला पुढे माणसाला मोठं बनायचं असेल तर त्याग, दुःख याचे आभार मानूनच चालावं लागतं. एवढं मी बोलत आहे. चला, जय भीम, जय शिवराय, जय संविधान.